किती दिवस झाले सांगतो, चला चला चला.
तू गप बस, तू गप बस, चला गप.
गप बस, ये बाई हेल्मेट एका एकाच्या डोक्यात आलं. आधी प्लॅन केला, उपकार करतो आम्ही तुला नाही, दुपारी पण शिकवलो मी तुला.
यो यो व्हिडिओ द्यायला या.
डेंजर माणूस आहे बाबा.
फॅमिली पॅक घ्या ना बाई, याच्यापेक्षा फॅमिली पॅक घे.
हा यो बाई, फॅमिली आईस्क्रीम का आला?
चाललंय कुठं आणि करतोय काय, काय बोलायचं?
आता नाही कधी येणार नाही, नको मला.
आज
पण तुमच्या पार्टी नाही कधी येणार.
सो गाईज, आम्ही कुठे चाललो मलाच नाही माहित, पण भांडणं ऐका.
आधी काय झोपलं चाबाले
ब्लॉग चालू नव्हतं करणार, पण भांडणं ऐका. व्हिडिओ बनवणार.
आता तुम्हाला एक सांगू हा, जेव्हा तुम्हाला टाइम असतो तेव्हा आम्हाला टाइम नसतो.
बघा, ऐका.
मग जेव्हा तुम्हाला किती दिवस झाले सांगतो, चला चला
व्हिडिओ चालू.
तू गप बस, तू गप बस, चला गप.
चला. गप बस. ये बाई हेल्मेट एका एकाच्या डोक्यात आलं. आधी प्लॅन केला, उपकार करतो.
यो यो व्हिडिओ द्यायला या.
आम्ही तुला नाही, दुपारी पण शिकवलो मी तुला.
तुला आता काय प्रॉब्लेम आहे?
आज दीपा तुला कॉल पण केलता.
अरे मग तुला लांब आहे रे एवढा.
जावाई. अरे आम्ही आधी झोपलेला का चाबाल्या?
ये
अरे झाला काय सांगू, आईस्क्रीम सांगतो.
हा, आधी काय झालं?
मला वाटलं मी सहा वाजेसर घरी येईल म्हणून बोललो.
आम्हाला लवकर निघलो असतो
यो बघा.
तू 2 वाजता घरी आला तरी तुला काय प्रॉब्लेम आहे का?
ऐक ऐक ऐक, 2 वाजता घरी आला असं 2-3 किलोमीटर कमी झाला असता का मग?
पाणी चालला.
अरे कमी झालं, अरे लवकर निघलो असतो ना.
ये गप गप गप, आता 2 मिनिटं ऐका.
सूरज बोल.
सांगतो बापू, कशाला जाऊ, सगळ्या घेऊ बिऊ आणि चला डायरेक्ट. समजा बंद असला तिथं खाऊ ना घरी.
हा मामा तांदूळ एक सांगतो, एवढ्या लांबून तिकडे जायचं, तिकडे फायदा
अरे एवढा लांब जाते एवढा.
मग
काय होतोय मग?
फिराची मजा.
जाऊ दे ना, काय आहे?
काय फिरायची?
अरे तू येडा आहे.
अरे नाईटच्या फिरू ना बाई.
दिवसा जाऊ चल.
इथं एक फार्म हाऊस आहे, त्याला विचारू का?
उधर मी चालवतो.
साने बस, साने बस, साने बस.
तुला चालवता
सन्या, सन्या, सन्या.
चल मग आपण गेलो ना आम्ही.
तुला कंटाळा आला? ये सूरज, सूरज, ये गाडी बस रे याच्या एकाने.
आम्ही लगेच आम्हाला तर चालू मग.
नाही भेटणार जम मार का तुम्हाला.
काय नाही ते 1500 हजार गेलो.
हा,
ये ते आम्हाला कसं माहित पोहायला भेटला.
कोण आहे तिसरा? तिसरा कोण आहे? तिसरा
ये सूरज बच.
ए दीप्या थांबा.
या नाही, याचा असं येतील त्याला.
तुम्ही दोघं जण थांबा इथं. त्याचा बाप्पा
का फिरलं
अरे मग माझा एक दिवस एकदा एक.
आता बरं तुझंच ऐकत आलंय.
डबल आले.
अरे लय लांब आहे ते.
अरे म्हणलं आम्ही आधी
दीप्या, तू बघ मी चालवतो गाडी.
ये सन्या.
विचारलं का?
मग तुम्ही तोच का सांगितला दिप्या?
तू त्यांच्या गाडी ये, ये रे मला गाडीवर.
अरे दीप्या ऐक, आला किती त्या डोंगर पाड्याचे तिकडे डायरेक्ट.
ये ये इकडे ये रे माय. ये ना.
पैसे आमच्याकडे विसरू नको.
ये बोललो ये.
पैसे असले तुमच्याकडे ना, चला चला. जर नाही वाट नाही केलं ना मग मला बोलतो.
तुझी गाडी रे, बस गप म्हणे, तू निघ रे गप बस.
पैसे याय बी नाही काय.
म्हणे जाऊ तर जाऊ तर फिरून येतो.
10 रुपयाला यो बा फायर.
अरे
पुलवर नाही पोला भेटला त्या बघ माझ्याकडे शिरा एकदा 200 रुपये टाकला, 200 पेट्रोल टाक.
हा हा चालेल, done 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 done
हा मग याच्यातलं पैसे
हो बरोबर आहे.
done ए done done done.
मी देतो, मी देतो 100.
ये पैसे हा.
ये दिप्या, दिप्या, स्विमिंग पूल पोहायला नाही भेटला, 200 आम्ही तुला काढून देऊ. चल तारला बस, चल, चल, बस बस बस.
हा, मी 100 टाकतो.
हा तो बस, तो 100चा टाकायला तयार आहे. चल चल.
चल तू चालू कर.
त्याच्यातलं कसं काय? त्याच्यातलं अरे तो टाकतो ना, तो टाकतो ना.
त्याच्यातलं दे. ना
स्वतःच देतो, चल.
सन्या जोरावर रे.
मी स्वतःच देतो, तुझी ऐकायला बस.
अजून काय बाई चावायला आलं, माकडं आली. तुझं लेखा काळजी घे.
सूरज, तू बस त्याच्या गाडीवर.
तो दिप्या बोलता मला नको.
ये माने बस ना सवाल्या गाडीवर.
सूरज बस.
सगळं बरोबर आहे. ए तुला उतर.
ये सन्या जरा
नाही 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 नाही, तू बस रे. थांब ना, गाडी आवाज नाही, थांब.
सन्या, ये सूरज, ये सूरज, अरे तू येईल ना त्याला गाडी.
अरे अजून टाइम होईल. अरे काय रे, अजून टाइम होईल बरं.
सन्या तू चुते का रे? गाडी चालू कर ना मग. बस नाही माने त्यांच्या गाडीवर नाही येणार का?
मग एवढं जाऊ जाते.
चल जो चल
ए बघा
बघा, अरे बघा.
जो चल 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 येतील ते बरोबर बाबा. ये सन्या चल सन्या चल जे करू नाही आलं 1500 कपडे काय होतं नाही आलं तर कप्पा बनवले आईस्क्रीम अमेरिका ट्राय खाऊ.
तू लेखा किस घाले.
सो गाईज, आता मी तुम्हाला सांगतो की काय विषय.
नाही नाही ऐक ना, ए दीपक बोलतोय का लवकर आलो असतो म्हणजे गेलो असतो, लवकर आलो असतो 2 किलोमीटर कमी झालं असतं का एखादा.
हे बघ, स्पायडरमॅन. हाय गाईज, ए थांब, आता मला विषय सांगू दे नक्की.
हा विषय सांग, मराठी विषय
विषय मराठी. तर गाईज, विषय असा आहे की आम्ही चाललो, आमच्याकडे 15 रुपये, 15 रुपये कुठे बोलतोय रे, 1500, 1500 चालले
विषय गंभीर आहे तो. 1500 कोणी दिलं ते पण सांग, मी दिलं का बरं?
आता 1500 रुपये आमचं जीवनच्या
बस
डान्स केला ना, तर जेवण कडून घेतले. तर विषय असा आहे, आम्ही चाललो पार्टी करायला आणि Farmhouse वाल्याचा फोनच नाही लागत. आता काय करणार? हे बोलतो जाचा का नाही? नाही जात.
अरे मग 1500 माझ्याकडे ठेवायला मी 300 आणले.
असू दे.
काय
आता विषय काय करणार? नाही, हे बोलतो जाऊन तिथे बघू. तर ऐकलं असेल तुम्ही दिप्याच्या
विशाल भाऊजी स्कूटी याला 4 तास लागते. इकडे पार्टी होईल तरी
या चाललंय ना, तो मला मला द्या 200चा पेट्रोल.
या बाई मला सांगू कॉल नाही भेटला ना, पार्टी बिटी करू कॉल नाही भेटला, चल पेट्रोल टाकतो पालाचा घरी.
दिप्या नाचतोय तसा.
चालेल आता बघ.
अरे आपला विषय काय तिथं जायची.
कॉल नाही भेटला तरी काय फरक पडतोय आपला?
चला तर काही आता पुढे गेलो काय होतंय मी तुम्हाला आपल्या व्हिडिओ मध्ये बघू. ब्लॉग चालतो, ब्लॉग नाही तरी व्हिडिओ काहीतरी पोपट होतोय, काय होतंय काय नाही, तर आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा.
पोपट होतोय का काय होतोय?
पुढं काय गाईज, आम्ही आला होता.
जण आहे ते बघ ना. अरे 9 जण आहे.
काय घ्यायला असं ना, काय घ्यायला आलाय रे?
बिर्याणी बिर्याणी 720 रुपये होतील.
बिर्याणी घ्यायला आला.
720 रुपये थांब ना.
येऊ बघ
अरे काजा एकदा 80 रुपयाला काय मागता तुम्ही?
याचा ऐका.
180चा.
180
का फुल कितीला आहे?
100.
आणि फुल घेऊ ना.
तुम्ही तेच बोलताय.
किती होतील? 1000 900 होतील आणि आपलं 450 काढायचे, ह्या 50 50 काढायचे, 450 होतात ते.
9 जण 900 जातील, 600 उडलं.
हा रिवा घ्यायची.
हा
समजा 100ची त्याला 90 गेली.
ए नाईटी विटी बोलू लोक, वाट लागली
येऊन तर तुम्ही बोलाल त्या
वाटलवली यार.
बिसलेरी पण घ्यायला लागते थोड्याशा.
या, वाट लागली.
काश्मीरला चाललो, आउटसाइड काश्मीर.
कुठं चालला? येत लागा.
काय बोलते आउटसाइड म्हणतो खांडसला.
हा मोर्चा चालू होता मग बघितला मी, त्या फायरिंग झाली त्याच्यावर रे.
चाला बजरंग दल का?
तर गाईज दिसतंय का रे मी बघ परफेक्ट दिसतंय.
एकच घे बघ, स्प्राईटच घे एक.
तर गाईज आम्ही आता आलो, बघा काय गेला या फार.
अरे दोन दीप्या काय तुला वाटलं ते हे काय?
यो बघ, यो यो बघ,
प्रत्येकाला रिओ घ्या एक.
हा एक घे आधी.
यो बघ, यो बघ, यो बघ आपण रिओ घे बोलतोय.
रिओ पण घ्यायची थांब ना.
आम्ही मोठी सोय केली.
2.5 लिटरचा बॉल थम्सअप घेऊ, ऑरेंज
अरे थम्सअप का स्प्राईट?
यो बघ, यो बघ,
थम्सअपला मजा आहे का स्प्राईटला मजा आहे?
यो बघ,
थम्सअपला नाही, मिरिंडा घ्या.
नाही मिरिंडा येड्याला
तुला लय माहिती
स्प्राईट पेक्षा थम्सअप बाहेर लागते.
त्याचा भले नेल घरी सगळ्यांना नाही तर
माझा घ्या, माझा माझा माझा
तुझा नको ना, माझा घे, चल जाऊ दे.
मित्र भेटला बाई, तो विचारतोय का रे कुठे चाललंय, येऊन तो गोटे गेलते.
युवा आयटमशी बोलतोय काय?
दिप्या दोन दोन का नाही घेतो?
यो बाय.
ऐक.
फायर बंद आहे. अलिबाग कॅन्सल.
कॅन्सल करील तू.
काम आहे. दीप्या एक प्रकारचा
ए घेऊ दे, ए घेऊ दे, घे घे दोन दोन घे.
डेंजर माणूस आहे बाबा.
फॅमिली पॅक घ्या ना बाईक याच्यापेक्षा. फॅमिली पॅक घ्या.
यो बाय, फॅमिली आईस्क्रीम का आला? काय चाललंय कुठं आणि करतोय काय? काय बोलायचा?
काही करतात रे, याची सोय नाही राहिली कुठे.
मार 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 याला टेच. काय घेतोय अरे?
ए ऐका ना, मी पैसे
ऐक माझा.
अरे
अरे घेतला ना, विषय संपला, घेतला. हे बघ दिप्या, दिप्या, मी बोललो ना विषय संपला बाबा. तू अख्खा दुकान घेतला तरी चालेल, पैसे दे फक्त.
पायर कॅप्टनचा ऐकायला लागतं बाई.
पाय रे.
पैसे असतील म्हणजे नुसती बिर्याणी जाता का तिकडं?
आपली इज्जत नका घालू. दोन थंड घेतलं, अजून काय घ्यायचं लगेच नियोजन करू.
यो बघ,
पैसे पूर्ण मिळेल भाऊ, पदार्थ. हा
यो बघ, यो बघ, डापणे हट.
हे लावले एक चपानी.
फॅमिली बॅग, फॅमिली बॅग घे बोलतोय.
मी चाललो, चाललो.
काय बोलायचं यार? हे बघ, त्याचा त्याच्याच मन चाललं आईस्क्रीम. ए अरे का घे ना तू, तू पण लय घे ना बोलतोय. येडा घे रे दिप्या. अरे चाललंय कुठं ना, करतोय काय
अरे आपला कॅप्टन बाई ऑन फायर.
तू? गप. अरे ये येला ये, तुला हे बारीक बारीक कर तू. काल झालेला आईस्क्रीम का ते? ए बाई, ड्रीम इलेव्हन लावा आणि जिंका. कुठे गेला? हा, ड्रीम इलेव्हन लावा आणि जिंका. यो बघ, ये बघ, साजनची टीम बघ किती रँकला आहे.
19 लाखामध्ये.
ए, त्या दिवशी मी बाई सॉलिड टीम वाईस कॅप्टन. ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ, ये बघ,
ए ऐक ऐक ए.
ये बघ, ये बघ, ये बघ. आईस्क्रीम खाल्ली विशाल दाजी.
पैसे द्या तुम्ही, मी नाही देणार.
याचे पैसे नाही दिले सान्या. सान्या, पैसे तुला द्या लागेल.
तुम्ही दोघं
हा.
तू घेऊन दे आम्हाला काय सांगू.
गाईज गाईज इकडे बघा, थांब ना, मला घे.
चालला उघडे पार्टीला. ये बघ.
तुम्हाला दाखवत आज अनबॉक्सिंग करतोय.
हा चल.
पार्टीला चाललोय आम्ही एवढ्या रात्री आणि बॅगी घेऊन आलाय आणि बॅगेत सामान बघा आता.
आणि बॅग घेऊन चालला यार काय वही असेल एक पहिलं मेन गोष्ट.
कपडे येतात, कपडे असू दे,
कपडा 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 एक
हा, कपडे एक ठीक आहे.
कपड्यांची गरज नाही. आपण काय हातात येत आले डायरी याला या आयटम बिटमचा नंबर विंबर असेल याच्यात.
डायरी I number बिंबर घेईल बाई तिथं.
नाही नाही ते असो हे पण ते असो ना आपण
भाई पॉकेटात काय ए
आहे.
काही नाही ATM बेटीएम.
पॅन कार्ड बिन कार्ड लागतील, पोलीस पकडतील आपल्याला.
लागते लागते, पोलीस पकडतील.
पण बाई बाई आपण आउट साईडला चाललो काश्मीर.
गप बोलून घे.
पाणी घेते
अरे मग येणार का ते 100 रुपयाच्या 5 शंभर रुपये बॉक्स.
साने, अरे थांब ना तू साने, काय बोलू नको. ई जीवन काय करतोय? जीवन काय करतोय?
ए जेवण. ए अरे कपवला त्यांचा यो बघ तुमचा चोरतो या.
ये बघ, ये बघ, ये बघ.
ए अरे चोरला नाही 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 नाही, चोरीत नाही, खोटा बोलतो यो.
कोणा बोलते? ए काय रे यो मानावानी रे एक यो बघ राडेची काय चोरून आला.
पाचवाला समोसा, पाचवाला समोसा आणलाय.
हा लय चोर चोर आहे ना तू.
बगल बिगल. मी रस्त्याला फेकून देईन.
साल्या पाचवाला समज. ये बघ, याने एक चोरून आणला. लय चोर रे. ये बघ.
परत घेऊन आला.
परत घेऊन येणार रे बोलतोय. हे बघ याला. हे बघ उचलला आणि हे बघ, हे बघ आका चापला. बघितलं ना काय जाईल तिथं. तोंड बघ किती भरलं त्यांचं. बाई दुकानवाल्याला असंच लुटवतील, घेतील 5 रुपयाचा आणि खातील 10 रुपयाचा.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला.
सो फायनली गाईज आम्ही आमच्या लोकेशनमध्ये पोहोचलो कसं तरी. गाईज हा बघा खांडच नगरी मधला आमचा बादशाह ऍड झाला आपल्या ब्लॉग मध्ये. बाबा युट्यूबला दिसशील दर खातो.
नको.
चला इथं काय लपडा झालाय बघू द्या. काय रे, काय झाला? यो तर काय खाला झालाय. ए 2 मिनिटं थांब ना, ब्लॉग चालू आहे, गाणं बंद कर ना. 2 मिनिटं फक्त, 2 मिनिटं ब्लॉग चालू आहे. हे बघ, ए मागाच्या काय झालाय? तुमच्याच भांडणं झाले ना खासाठी. यो बघ, यो बघ, यो बघ, यो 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 खासाठी साला. यो बघ किती खासाठी.
अरे याला ये दे रे कोयता बिता, कोयता बिता दे रे तू मला, कोयता दे मला, कोयता दे तू.
हे बघ, काम काम केलं तर झाले बघ.
ए अरे का ना दिसतात आयला तुमच्या?
माझी बॉडी नको टाकू.
अरे म्हणून याला कुठे नेत नाही मी. आता काय झालंय?
अरे ये
जेवून घ्या, चला जाऊ दे आता.
चला तर काय आता पहिले आम्ही जेवून घेतो, जेवून घेतो नंतर मस्ती करू आपण.
ए राजा ये रे बसा.
चला तर ब्लॉग मध्ये कंटिन्यूच राहा. चला तर काही आता पहिले आपण बिर्याणी बिर्याणी खाऊन घेऊ आपली. पहिले पोट पूजा, बाद में मस्ती पूजा. चला तर हे बघ मा जोडला सन्या आणि सूरज आहे आणि मी आहे आणि बाकीची गँग तिकडे.
दादा बिर्याणी खाशील का थोडी?
आणि यो एक आला डापणे आमच्यात ॲड झाला आणि यो एक डापणे ॲड झाला आमच्यात. गाईज चला आता आम्ही आता स्विमिंग पूल मध्ये चाललो बाई. राडा आता आता
आता मी माझी बॉडी दाखवणार. जास्त टाइम झाला कसं नाही झोपा.
कपडे
तुला काय टाइम
ए, ऐका ना.
नाही तिथं पुरलंय. मनीष दा कुठे?
यो यो या मारला.
मी घाबरेल काय?
मोबाईल लावून ठेवतो ना असं इथं.
सगळे तेव्हा.
जीवनची स्टील बॉडी.
अरे वा वा, घ्या लावलाय.
साहेबांची ध्यान आमच्या साहेबांची ध्यान. सो गाईज, आता आम्ही थंडी वाजते तरी पोताव, तर इकडे यांची मस्ती बघाय. सुंदर झाला यो comeback.
बरं.
आलं बाईच्या गाड्या.
नाही, मी पहिले शिवांच्या का देऊ.
हा. ए, आम्हाला घे, दिसतो ना आम्ही? ए थांब, मला येऊ दे. मला ए तिकडं पडा.
आता कोण घेतो?
थांब ए. हा, जा. मी तुमच्या खाली टाकाल तिकडे बाहेर.
ए, घेऊ का मी?
चालेल, सूट टाकली का? एक सूट टाक ना.
ए, कापिया.
मी टाकतो रे बाबा.
ए, पडले ना.
मी टाकतो नाही. होय, तुला सांगतो. आणि गोडी नका टाकू, चावलं गोळ्या बघा लागेल कुठून.
अरे मग इथं आंघोळीलाच लागला.
बुगड्या लागला अंगोना गोड्या.
ए, ये बनू.
ए, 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 सूरज, ए, या काय करतो?
पार्टी
कल्पेश, कल्पेश, तू सूरज लागे.
अरे मग याच्यावर लागला ना, मग मी आउट झालो.
उभा राहायचो.
दोन आउट झाला.
काय उचल तू.
अरे याचा पाय लागला.
येऊ बघा जाई.
मनीषाची लागला.
दे दहीहंडी, या दहीहंडी.
ए सुरुडी का ना.
आज जास्त उलट.
ए सुरुडी का ना इकडे का?
बाबा, काय
ए, कल्पेश, हा, कल्पेश, व्हिडिओ बनवायची का तारंगलेली?
गाडी मध्ये पण
ए ए, थांबा, एक कॉमेडी व्हिडिओ बनायचे. ए थांबा, एक कॉमेडी व्हिडिओ बनायचा.
ए, पाण्या.
अरे चुकिया.
अरे, कॉमेडी व्हिडिओ ऐका, इकडे कॉमेडी व्हिडिओ बघ त्याचा.
अरे ऐका.
आता ए, ती कशी व्हिडिओ आहे बघ अभ्या.
त्याच्या तारंगलेला असं राहायचं पाहिजे ना.
जो पहिले निघाल तो.
माहित आहे ना जो पार्टी.
पार्टी पार्टी.
ए, मी व्हिडिओ स्टॉप करायला लागते का मध्ये?
हा.
मग एवढं कडे मारायची मोठी मोमेंट लेटर.
ए बघ, काय कसं काय
ए थांबा,
नाही,
काय करायचं मला सांग.
माझ्यासोबत
कप्या बोल, कप्या बोल.
हा.
मी बोलतो.
कप्या, हा.
मी बोलतो ना.
काय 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 असं असं.
आहे बघ, यो कप्या बोल, जो पहिला निघाल ना पाण्यात पार्टी देईल. कोणच निघणार नाही, नंतर तारांगतील असं.
हा,
म्हणजे कोणच पार्टी नाही हा.
हा, ये म्हणजे म्हणजे व्हिडिओ बनवते ऐक.
ए ऐके बुर्जे. बोल काय.
म्हणजे
या चुत्या का ह्यो?
होय, एक व्हिडिओ आपल्या सगळ्यात तारंगलेली करायची आणि एक
चल ऐक ना.
हा हा नाही, एक
व्हिडिओ तुझा
ओय, अरे सध्या
काय बरोबर आहे.
लाथा मारतोय जास्त. ए, लागल रे, कॉर्नरला, ए, लागल रे.
ए, चला.
सुपर झाला यो कमबॅक.
ए, जरा, ए, तुला झोपते आम्ही करतो.
आमची घे रे, याची ना माझी घे. याला आता घाबरतोय. सो गाईज, विचार झाला की पाण्यात मारतो मी जाम.
मी आहे जरा कमी.
अरे, या व्हिडिओ बनवायच्या चुत.
इकडे तर पहिल्यापासून करायचे ना, सांग मग.
हा. नाही नाही, बूट चाली घे ना, 4-5 मिनिटं व्हिडिओ चालू राहू दे.
इकडे आहे ना तुम्ही सगळे जवळ आहे ना.
आणि गाव आपण तरंगतो कसं असं तरंग एकाने खाली बघा, एकाने
हे असं, हा, सगळं तर दिसतं तर
ए, थांब, थांब. आता सगळे एकदा बसा. कल्पेश बोल, तू बोल. नाही नाही, कर चालू.
चालूच आहे, राहू दे. आडवे ए, उभी घे, उभा घे, उभा मोबाईल घे.
दिसतो ना.
नाही ना, पकड.
रील्सला टाकायची.
हा, कल.
ए, ऐका रे, आपण हे गॅप गेलो.
हा.
जो पहिला बाहेर निघाला तो सर्वांना पार्टी दे.
हा, नाही, नाही, तू बोल, आपण एक गेम बोलू, आम्ही बोलू काय.
Done done done. हा, परत परत चालू करा सांग.
हा, मग जोरात बोला काय नाही ते राहू दे, मी
चल चालू कर.
हा हा तो पण मी एक सुरू.
करेल त्या. ए, ऐका रे, आता बोला ना रे.
काय?
तू असू नको रे. व्हिडिओ आहे ना. हा, बोल ना, काय एवढं असतं?
ए, ऐका रे, अरे येडा आहे.
काय? या.
अरे गप्प रे, गप्प ना, व्हिडिओ काय असतं?
गप्पा
गप्प ना.
हा. ए, ऐका रे, आपण एक गेम खेळू.
कोणता?
जो पहिला बाहेर निघेल ना तो सर्वांना पार्टी देईल.
हा, चल चल.
डन डन डन.
चला काय. सो गाईज, आता आम्ही थंडा पेतो. थांबले बघा.
तू काय करीत होता?
येडे झाले ती पोर आमची. एक कॉमेडी व्हिडिओ करायची होती, ती पण यांना धडकायता येत नाही आणि चालले विशाल वारा. ए, गाणं बंद कर.
किती आहेत ना?
सो गाईज, आम्ही आता गुलाबजामुन खातो. बघा हरेश भाई, ए पोरं उड्या टाकते चुत्या.
ये इकडे देख, अरे इकडे देख. थांब ना रे, काय काय फालतू मी राहिलो.
सूरज ए हरेश बोला. ए ए या डबल घेतोय, डबल घेतोय.
मी राहिलोय, दे इकडं.
जास्त आहे वाटतंय.
मला जर नाही भेटलं ना, अरे जास्त आहे ना.
सो गाईज, आपल्याला भेटला, आपण चला आता गपचूप कोपऱ्याला. यो बघा साजन.
मला जर दिला नाही तर बघा मग फक्त. अरे दिला नाही तर बघा फक्त.
बघा, म्हणजे मान्याने दोघाला तुला घेता नाही आला.
दे ना तू माझा, मला
दे अरे, दे अरे, अरे दे.
आता नाही कधी येणार नाही, नको मला.
आता आता
तुमच्या पाठी नाही कधी येणार. नाही येणार, नाही येणार.
अरे दे ना रे.
काय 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 नाही, आता बस लास्ट येणारच नाही.
तुला कोण आलं हे? तुला कोण आलं हे? तुला कोण आलं? एवढंच ना बरं आहे. गुला एवढंच ना भाई, त्याला काय अर्थ आहे?
काय
माझ्या नाही का?
पण असू दे, येणारच नाही.
विषय संपला.
अरे काय कुठं देतो?
अरे घे ना, देतोय ना तू. देतोय ना. धर ना, काय गुलाबजामुन आहे, तू रडू नको.
रडू नको. आता कसं आणलं का तुम्ही? खाला का
ए तारा तारा तारा. काय विशालदाची इंटरव्ह्यू घेऊ चला.
तू तीन घालत आतमध्ये जाईल.
विशालदा काय आमच्या परत नाही येणार.
विशाल बाई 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 पिसाळलेला.
येऊ नको डबल. हा? येऊ नको.
बाई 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 डायरेक्ट एक गुलाबजामुन दिले तर बाई पिसा.
येऊ पण नको. विशालदा बोल, ब्लॉग मध्ये बोल, ब्लॉग मध्ये बोल, काय बोलत आता बोल.
अरे बाई एक नाही भेटला तर आमच्या हॉटेलला येणार होतो.
पण नाही परत तुला, परत आणणार पण नाही, आणणार पण नाही तुला परत.
मला तुला दिलाय. मला
तुला ओय.
एवढं रागवला ना आता बघ, एवढं रागवला ना आता बघ, येऊ पण नको चल.
आला. यो आला, बोलवला नाही. थांब ना. अगो बाई, गाईज जाम थंडी वाजते. यो बघ कसा काय करतोय. ये बाई, तरी पायात खेळते ते हो, कबड्डी खेळते ते कबड्डी. यो बाई, यो बाई. जीवन बाहेर डायरेक्ट बाबा खतरनाक. चला तर काहीच मी आता पूर्ण कपडे कपडे घातले, कारण की थंडीच तशी मला वाजवते बाई. तरी हे बाई, हे बघ यांची थंडी नाही गेली बाई, काय बोलायचं आहे ना. हे बघा कसा एन्जॉय करतात बघा, म्हणा वाय एन्जॉय करताय, कबड्डी खेळतात.
मध्ये येतोय.
हे बघ, हे बघ सूरज त्या कोपऱ्याला सण्या आहे.
ए बाहेर बाहेर बाहेर.
हा जा. हे बघ, हे बघ पळून गेला.
बाई कबड्डी
कबड्डी खेळतात असल्या थंडीत कबड्डी खेळतात बाई. कोण आहेत बाबा ही पोर आहेत का कोण आहेत? सो गाईज आता कपडे घातले, चला जाम आम्ही घरी.
आता आम्ही चाललोय घरी.
सन्या थकला ना, सन्या बघ
दमलो जाम, फुल मजा.
पुरी बाई पुरी वाट लागली असती.
बाई, हे बघ थंडी वाजते ना.
असते भावाच्या.
आम्ही लगेच निघलो.
सन्या घरी चालला, मजा आली का?
काय फुल फुल राडा केलाय आम्ही, कबड्डी बडी जाम केलो.
हा चला तर guys, आम्ही भरपूर असा एन्जॉय केलाय आणि विशालदानी फक्त खा प्यायचाच बघितलाय फक्त.
अख्खं पाणी खराब होता, अख्खं पाणी
हा विशालदा खा प्यायला चालता ना विशालदा. चला तर गाईज असंच ब्लॉग आहे आपल्या हटके ब्लॉग मध्ये कंटिन्यू. हा बोल ना.
तुमचा मगाच्या बरोबर पाचा पाचा खाल्ले.
या माझंच आहे.
हा पिशवीत लपून ठेवलेला आहे.
माझंच उडलंय बाबा.
तुझा उडलाय एवढा तू झोपाय.
मला त्या साजेने दिलं खायला.
मग तू लपून ठेवला बाहेर.
हे बघ, एक दिली होऊन
हा?
पुढे.
आहे.
आमच्या इथे ते.
ती तुला ठेव, तुला ठेव.
तिच्या आयडिया नको करू हा जास्त.
थांबा तर एक गोष्ट.
ये कल्पेश.
ये कल्पेश, ही असली काय काय खासाठी खायच्याच गावाची म्हणते.
ते चल गाडी देतो चावी.
No next time.
गाडी घालते. हे गाडी आहे कुठे?
तू
माझी
हो अरे वर ना
यो कुठला रे? यो कुठला? यो कुठला? यो काला आहे, आपल्याला नाही वाटत.
अरे येतो मी काय.
येडा आपल्या कुठलं आहे रे?
बाई.
काय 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 बाई बेकार, काय बेकार डापणे.
चालू.
पाठी कर.
हा हा जा घेऊन.
5 रुपये किलो.
चला तर गाईस, आम्ही आता काय
एका आता आपल्याला जायचे आंबोजोराला.
नाही
हा
आंबोजोरा जायचे.
आंबा जाऊ.
हा चला तर गाईज, आम्ही आता आंबे चोरायला चाललो.
कुठशी?
बघ कसं आता थंडा लागला त्या.
ब्लॉग सोबत कंटिन्यू राहा. आणि इकडे बघ. सो गाईज, आता आलेत खजूर खायला. आणि तुम्ही काय त्या दिप्याच्या पाठीमागे लागून तिकडे गेलते? खजूर आहेत, खजूर खजूर येत रे. हे बघ कसं माकरार की बा घसरलेत.
हे काय हे बघ.
अरे ती लाल नाही काची? हे चांगले भावा, याला कोणती काची?
अरे लाल काली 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 मला इथे सगळे लालच आहेत. काली काली गं ना.
खजूर.
एक दे रे. कप्या बाबा.
भाऊ कसे असतात दाखव, दाखव ना, थांब ना पांढऱ्या. हे बाई असे खालची.
लाल लाल असतात.
हा गाईज, खजूर.
तुला कुठं काळी दिसते?
हिला काय येडी झाली ती पोरांची.
अरे वरती चढ.
यो बघ.
हे बघ. अरे पण 12 वाजले ना, तुम्ही एवढ्या ह्या टायमाला खाला
बरोबर आहे.
काय रे बाबा?
यार मला चोरून काय देणार रे?
अच्छा गावात 12 वाजलेत बाई.
आपण एवढे भूत असं नाही तर काय भूत आहे ते.
सो गाईज, एवढ्या रात्रीचे पण बघ पुढे शिरलाय.
अरे ये चपाती.
हे बघ अरे आंबचोर, आंबचोर रे.
हे बाई इथं दोन बाई आहेत. एवढा पेट्रोल संपवला भेटला तर येऊन ते.
बघा गाईज, हरीश किती आंबचोर असेल.
त्या समोर एक आहे ना तिकडं पुढं.
हे बघा, पूर्ण रात्र झाली.
लकी पिकलाय का पण?
याला पण काय लागलं, पिकलाय का?
बाई आंबा आहे तो. ए अरे गर्दी ए बस चल.
हा यो बा, यो बा,
मार मार मार.
ए हो बा.
यो ए घे एक पाठी की गाडी मी करतो जरा.
सो गाईज, आता आमच्या माझं आहे का कपडे घेतो आम्ही आणि जीवन बघा.
कोणाचं आहे? येतोय का? बसतोय का? हे थांबा अजून आहे.
थांब ना. चला तर गाईज, आजचा ब्लॉग आवडला असेल लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शर्ट आहे तो. काय तुझं अजून? 401.
आणि हे बघा, चला तर गाईज, भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, tata.